Chhatrapati संभाजीनगरचे उपमहापौर raju shinde यांच्यासह 10 नगरसेवक ठाकरे गटात पक्षप्रवेश करतायत. त्यामुळे आता भाजपकडून उपमहापौर raju shinde यांच्या मनधरणीचे प्रयत्न सुरू झाले आहेत. 7 जुलैला उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत उपमहापौर यांच्यासह 10 नगरसेवकांचा पक्षप्रवेश आहे. आमदार हरिभाऊ बागडे आणि मंत्री अतुल सावे यांच्याकडून सध्या शिंदेंना फोन गेल्याचंही कळतंय.
शिंदे यांनी उद्धव ठाकरे गटात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्यानंतर आता त्यांची मनधरणी सुरू झालेली आहे. भाजपचे प्रवक्ते जे आहेत तर ते इथं पोहोचलेले आहे आणि त्यांची मनधरणी करण्याचा प्रयत्न करतात. भाजपचे प्रवक्ते पोहोचले आहेत, मंत्र्यांचे फोन आले आहेत, पण काय निर्णय?
उशीर झाला आता त्यांना. त्यांना माहिती होतं तरी त्यांनी काही त्याच्यावरती हालचाल केली नाही किंवा त्यांनी काही त्यावेळेस काही मनधरणीचा प्रयत्न, मनधरणीपेक्षा आम्हाला जे खटकतं आहे ना तर ते मलाच नाही तर सगळ्यालाच खटकतं ते. भारतीय जनता पार्टी छत्रपती संभाजीनगरमध्ये मोठी करण्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रत्येक कार्यकर्त्याचा योगदान आहे आणि आता भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला शिंदे गटाचं काम करावं लागतं आहे, त्यांचे वजे व्हावं लागतात आणि वजे वाहून सुद्धा त्यांना जर आमची काही किंमत नसेल तर असं काम करून असं पार्टीत राहून फायदा पण नाही. आता विधानसभेला लोकसभेला 95,000ची लीड पश्चिम विधानसभेने दिली, प्रचंड मेहनत भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी केली, पण तिथल्या स्थानिक आमदारांनी एवढं सुद्धा म्हणण्याचं दाखवलं नाही की भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी मेहनत केल्यामुळे इतकं मतदान झालं आहे. ते म्हणते आम्ही महाराष्ट्रात मोठा भाऊ. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याच्या ताकदीवर तुम्ही मोठे होत आहे आणि भारतीय जनता पार्टीला तुम्ही म्हणता की आम्ही मोठे भाऊ आहे. ते मोठे भाऊ कोणामुळे झाले हे पण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि भारतीय जनता पार्टीला आता विधानसभेला पण त्यांचंच काम करावं लागणार आहे, येणाऱ्या महानगरपालिकेत त्यांचंच काम करावं लागणार आहे. मग भारतीय जनता पार्टी त्यांचं काम करण्यासाठीच इथं काम करते संभाजीनगरला असं वाटतंय. पण माझीच नाही तर प्रत्येक कार्यकर्त्याची इच्छा झाली आणि आता समज झाला आहे. आता बोललेत की गैरसमज नाही, गैरसमज नाही, पक्का समज झाला की आम्हाला फक्त काम शिंदे गटाचं करायचं आहे आणि आता ती मानसिकता आमची राहिली नाही. भारतीय जनता पार्टीसाठी आम्ही काही पण केलं असतं, काही पण केलेलं पण आहे, पण आता जर दुसऱ्याचं काम करायची आमची तयारी नाही याचा आणि इथं ते राहून होणार नाही. त्याच्यामुळं उद्धव साहेबाच्या उद्धव सेनेमध्ये जाऊन शिवसेनेमध्ये जाऊन आम्ही तिथं काम करू, जनतेचा आवाज तिथं मांडू. आणि मतदाराची सुद्धा इच्छा आहे की उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये या गेलं पाहिजे. तसा आम्ही निर्णय जनतेच्या, नागरिकाच्या, मतदाराच्या म्हणण्यानुसार घेतला. मी घ्यायला वार्डा वार्डात जाऊन बैठका घेतल्यात, सगळ्या जनतेला विचारलं आहे, मतदाराला विचारलं आहे, कार्यकर्त्याला विचारलं आहे, त्यानंतरच मी हा निर्णय घेतला. आणि हे सगळं होतं असताना सगळं पक्षाला माहीत होतं, तरी पक्षाला त्याचं काही वाटत नव्हतं. पण आता सगळे 5-6 नगरसेवक असतील, पदाधिकारी असतील येत आहेत, तर त्यामुळं असं होतं आहे. आणि खालच्या जे स्थानिक नेत्याला काही पर्वा नाही, भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते गेले काय आणि राहिले काय. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला 20 वर्ष, 25-30 वर्ष म्हणजे 29 वर्ष होत आहेत, एक 4 वेळेस मी नगरसेवक झालो आहे, उपमहापौर राहिलो आहे, हे गेला तर फरक पडत नाही, तर बाकी कार्यकर्त्यांना काय करावं.